लक्ष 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 लक्ष.
महाकुंभ मेळ्यात स्वामी शांतिगिरी महाराज यांना जगद्गुरू पदवी प्रदान. जगद्गुरू ही सनातन धर्मात सर्वोच्च आध्यात्मिक पदवी मानली जाते. जगताचा गुरु किंवा विश्वगुरू असा या पदवीचा अर्थ होतो. ही पदवी त्या संतांना दिली जाते ज्यांनी वेद, शास्त्र, तत्त्वज्ञान आणि धर्माच्या प्रचार प्रसारात विलक्षण योगदान दिलेलं असतं. ही पदवी बहुधा धर्मसंस्थांनी, प्रमुख आखाड्यांनी किंवा साधू संतांच्या सभांनी प्रदान केली जाते. शंकराचार्य, रामानुजाचार्य, माधवाचार्य यांच्यासारख्या थोर संतांना ऐतिहासिक काळात जगद्गुरू म्हणून ओळखले गेले आहे. जगद्गुरू पदवी ही भारतीय संस्कृतीतील उच्च धार्मिक, आध्यात्मिक आणि विद्वत्तेचे प्रतीक मानली जाते. प्रयागराज येथे सुरू असलेल्या भव्य महाकुंभ मेळ्यात देशभरातील विविध साधू संतांच्या प्रमुख उपस्थितीत एक ऐतिहासिक क्षण साक्षीदार ठरला. या पवित्र अवसरवर महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांना प्रतिष्ठित जगद्गुरू पदवी प्रदान करण्यात आली. हा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला असून या मानाच्या पदवीमुळे स्वामी शांतिगिरी महाराज यांची आध्यात्मिक क्षेत्रातील प्रतिष्ठा अधिक वृद्धिंगत झाली आहे. या गौरवप्राप्तीबद्दल सिद्ध पिंपरी आश्रम यांच्या वतीनं विश्वनाथ ढिकले, भरत वराडे यांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. महाकुंभ मेळा हा केवळ धार्मिक नाही तर आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या महोत्सवात स्वामी शांतिगिरी महाराज यांना मिळालेला हा सन्मान निश्चितच भक्तांसाठी अभिमानास्पद आहे.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज हे सध्या प्रयागराजला कुंभमेळ्यासाठी गेले. त्यांना जगद्गुरू जनार्दन स्वामी त्यांना जगद्गुरू पदवी प्राप्त झाली. त्याबद्दल मी जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने धन्यवाद देतो. जय बाबाजी, जय महात्माजी.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जगतवंदनीय जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज गेल्या अनेक वर्षापासून जगद्गुरू जगतवंदनीय जनार्दन बाबांचं उत्तराधिकारी म्हणून बाबाजींचं कार्य शांतिगिरी बाबा अहोरात्रपणे त्या ठिकाणी करत आहे. आणि सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का नाम और काम या उद्देशाने प्रेरित होऊन शांतिगिरी बाबा जनार्दन बाबांच्या अपूर्ण असलेले संकल्प, जनार्दन स्वामींनी घालून दिलेले नियम नियम सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करीत आहे. आणि दोन हजार एकमध्ये शांतिगिरी महाराजांना प्रयागच्या कुंभमेळ्यामध्ये त्या ठिकाणी एक हजार आठ महामंडलेश्वर ही पदवी त्या ठिकाणी बहाल करण्यात आली. आणि गेल्या चोवीस वर्षानंतर महाराजांना कालच त्या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणी सर्व आखाड्यांच्या वतीनं त्या ठिकाणी जगद्गुरू ही सर्वोच्च पदवी त्या ठिकाणी बहाल करण्यात आली. आणि अतिशय आनंदाचा तो दिवस आहे आमच्यासाठी, सर्व भक्तगणांसाठी, कारण गुरूंचं राहिलेलं कार्य शांतिगिरी बाबांनी उत्तराधिकारी नात्यानं त्या ठिकाणी पूर्ण केलं. संपूर्ण महाराष्ट्रभर नवे नवे देशभरात जनार्दन बाबांचं कार्य नेण्याचं काम त्या ठिकाणी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांनी केलं. आणि या भारत देशामध्ये जवळपास एकशे अकरा आश्रमाच्या वरती आश्रम त्यांनी स्थापन करून सर्वसामान्य भाविकांना त्या ठिकाणी एक भक्तीचा मार्ग देऊन व्यसनमुक्तीचं मोठं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणूनच त्याचा गौरव म्हणून शांतिगिरी बाबांना काल त्या ठिकाणी जगद्गुरू ही पदवी बहाल करण्यात आली. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील पहिलेच जगद्गुरू शांतिगिरी बाबा हे आहे. त्याचा आम्हा सर्व भक्त परिवाराला आनंद आहे, अभिमान आहे. असंच कार्य बाबाजींचं आमच्या सर्व भक्तगणाकडून त्या ठिकाणी उत्तरोत्तर घडत राहो हीच बाबाजींच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय बाबाजी, जय महात्माजी.
जगद्गुरु
जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. जय बाबाजी.
जय महात्माजी.
धन्यवाद.
Nashik, Laksh news bureau report, Nashik.